की आम्हाला 400 पार का जायचं आहे, तर आम्हाला भारतामध्ये मोठे बदल करायचे, संविधानिक बदल हवे. त्यांनी दावा केला आहे की आम्ही 400 पार जात आहोत आणि 400 पार जरी नाही गेलो तरी आम्ही 370 तर येतच आहोत. तर हा आकडा कुठून येतो 370चा? 2/3 मेजॉरिटी यांना याच्यासाठी हवी कारण या देशाचं संविधान त्यांना हटवता यावं. मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांचं एक स्टेटमेंट आहे की या देशामध्ये राजसत्तेवर धर्मसत्ता असली पाहिजे, हे देवेंद्र फडणवीसाचं ऑफिशियल स्टेटमेंट आहे. IAS, IPS, doctor, engineer बाहेर पडायचे, पण आत्ताच्या शैक्षणिक क्षेत्रामधनं RSSचे कार्यकर्ते बाहेर पडतात. आज सुप्रीम कोर्टानं इलेक्शन कमिशनला विचारलेलं आहे, म्हणजे आज इलेक्शन कमिशनकडे याची उत्तरं नाहीत की बाबा 58% लोकांनी जर मतं दिली तर ती काउंटिंग होईपर्यंत, निकाल येईपर्यंत ती 70% कशी जात आहेत. आणि आम्हाला सांगा की या देशाला हिंदू राष्ट्र केल्यानंतर मग या देशातले बौद्ध कुठे जाणार आहेत, या देशातले शीख कुठे जाणार आहेत, या देशातले ख्रिश्चन कुठे जाणार आहेत?
मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी धम्मशील सावंत. आज आपल्यासोबत मॅक्स महाराष्ट्रावर एक्सक्लुझिव्ह बातचीत करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष, तरुणांचे प्रेरणास्थान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू rajratna ambedkar सर आहेत. सर, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. सर, मुलाखतीच्या सुरुवातीलाच एक असा महत्त्वाचा प्रश्न आपल्याजवळ मी मांडतोय की ज्या पद्धतीनं आत्ताची ही 2024ची निवडणूक आहे ती देशहिताच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची निवडणूक मानली जात होती. संविधान आणि लोकशाहीच्या रक्षणासाठीची ही निवडणूक देखील महत्त्वाची मानली जात होती. अशातच भाजपनं आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जो 400 पारचा नारा लावला होता त्या नाऱ्यामागचा उद्देश काय असावा, कसं बघता ह्या नाऱ्याकडं?
नाही, स्वतः प्रधानमंत्र्याने याचं उत्तर दिलेलं आहे की आम्हाला 400 पार का जायचं आहे, तर आम्हाला भारतामध्ये मोठे बदल करायचे आहेत आणि संविधानिक बदल हवेत. संविधानामध्येच हे लिहिलेलं आहे की 2/3 मेजॉरिटी यांना प्रूव्ह करावं लागेल जर संविधान निकामी करायचं असेल किंवा हटवायचं असेल तर 2/3 मेजॉरिटीचा आकडा 370 येतो. आणि म्हणून नरेंद्र मोदींचं एक स्पीच आहे जे सगळ्यांनी रेफर केलं पाहिजे, संसदेत केलेलं. त्यांनी दावा केला आहे की आम्ही 400 पार जात आहोत आणि 400 पार जरी नाही गेलो तरी आम्ही 370 तर येतच आहोत. तर हा आकडा कुठून येतो 370चा? तर हा 2/3 आकडा आहे मेजॉरिटीचा आणि 2/3 मेजॉरिटी यांना याच्यासाठी हवी कारण या देशाचं संविधान त्यांना हटवता यावं. आणि ही मला वाटतं ही आता लपलेली गोष्ट नाही, जाहीर झालेलं आहे कशा पद्धतीने त्यांचे मुख्यमंत्री दावा करतात. आणि आजपासून नाही, 2014पासून ते दावा करतायत की आम्हाला संविधान बदलायचं आहे, संविधान बदलला पाहिजे, संविधान हटवला पाहिजे. यासाठी मला वाटतं 2014पासून आणि इतर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांचं एक स्टेटमेंट आहे की या देशामध्ये राजसत्तेवर धर्मसत्ता असली पाहिजे, हे देवेंद्र फडणवीसाचं ऑफिशियल स्टेटमेंट आहे.
सर, एकूणच आपण बघतोय की सध्या लेटेस्ट जो आता मुद्दा आहे संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये हा मुद्दा चर्चेला जातोय की पाठ्यपुस्तकामध्ये मनुस्मृतीचे काही श्लोक समाविष्ट करण्याची भूमिका या ठिकाणी सरकारकडून घेतली जात आहे. हिंदू राष्ट्राकडे ही वाटचाल आहे का, कसं बघता आपण?
कसं आहे माहीत आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे की शिक्षण कुणाचं झालं पाहिजे? शिक्षण त्या लोकांचं झालं पाहिजे जी ह्या व्यवस्थेला, वर्णव्यवस्थेला उखडून फेकतील अशा लोकांचं शिक्षण झालं पाहिजे. आणि अशी लोकं जर शिक्षित झाली जी मनुस्मृती कायम करतील किंवा मनुस्मृती लागू करतील का वर्णव्यवस्था लागू करतील, अशी लोकं जर शिक्षित झाली तर ते शिकल्यानंतर ती व्यवस्था टिकवून धरण्यासाठी ते त्यांचं आयुष्य लावतील. आणि म्हणून मला असं वाटतं की आज मनुस्मृती पाठ्यक्रमामध्ये का दिली जाते, तर मनुस्मृतीचे समर्थक या देशामध्ये तयार व्हावे, मनुस्मृती लागू करणारी लोकं तयार व्हावी आणि हा पाठ्यक्रम हा लहान मुलांपासूनच तयार करण्यात यावं. म्हणजे बाबासाहेबांचं एक ओळ आहे की गुलामाला गुलामीची जाणीव निर्माण करून द्या, म्हणजे तो बंड करून उठेल. आता गुलाम असे तयार केले जातील की ते गुलामीला एन्जॉय करतील. म्हणजे त्यांना लहानपणापासूनच, पहिलीपासूनच, पाचवीपासूनच त्यांना हे धर्मधिष्ठित शिक्षण दिलं जाईल आणि त्यानंतर जो प्रोडक्ट बाहेर पडेल, जी मुलं बाहेर पडतील ती या मनुस्मृतीला लागू ठेवण्यासाठी, या इम्प्लिमेंट ठेवण्यासाठी हा कार्यकर्ता म्हणून बाहेर पडेल. आज जे शैक्षणिक क्षेत्र आहेत, शैक्षणिक केंद्र आहेत, आणि हे मी नाही, काय नाव आहे त्यांचं, सत्यपाल मलिक गव्हर्नर आहेत, जे गव्हर्नर राहिलेले आहेत, त्यांनी हे कबूल केलं आहे की RSSने सगळ्या युनिव्हर्सिटीजवर हे RSSचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना VC म्हणून अपॉइंट केलेलं आहे. ज्यांची योग्यता शिक्षक होण्याची नाही अशी लोकं त्यांनी VC केलेली आहेत. आणि आता प्रत्येक युनिव्हर्सिटीमधनं धर्माचं शिक्षण दिलं जाईल का, तर ही सगळी मुलं मनुस्मृतीचे समर्थक व्हावी. पूर्वीचं शैक्षणिक क्षेत्रामधनं IAS, IPS, doctor, engineer बाहेर पडायचे, पण आत्ताच्या शैक्षणिक क्षेत्रामधनं RSSचे कार्यकर्ते बाहेर पडतात. म्हणजे आम्ही विद्यार्थी दशेमध्ये असताना आम्ही भांडायचो, आम्ही प्रशासनाच्या विरोधात <coughs> किंवा कॉलेजच्या विरोधात आमचे भांडायचे मुद्दे काय असायचे की आम्हाला बुक्स मिळत नाही, वेळेवर लेक्चर्स होत नाही, स्कॉलरशिप्स मिळत नाही, तर हे भांडायचे मुद्दे होते. आता हे भांडायचे मुद्दे चेंज झाले. आता भांडायचे मुद्दे काय, हिजाब घालायचा का नाही घालायचा, भगवं घालायचं का नाही घालायचं. बघा कसं शिफ्ट होत आहे, विद्यार्थ्यांचं आंदोलन कसं शिफ्ट झालं आहे. उद्या हेच विद्यार्थी समाजात जातील आणि समाजात गेल्यानंतर मनुस्मृतीची व्यवस्था लागू करणारा प्रत्येक घरातला एक कार्यकर्ता तयार राहील.
सर, लोकशाहीचे चार स्तंभ आहेत, न्यायपालिका, कार्यपालिका, संसद आणि प्रसारमाध्यमं. एकूणच ही सर्व जे लोकशाहीचे हे चार स्तंभ खिळखिळे होत आहेत का? ब्राह्मणीकरणाकडे वाटचाल सुरू आहे का? काय कसं बघता आपण या सर्व गोष्टींकडे?
नाही, हे मी म्हणण्याऐवजी सुप्रीम कोर्टाच्या चार जे मुख्य सगळ्यात मेन जजेस होते त्यांनी हे कबूल केलं आहे की भारताची लोकशाही धोक्यात आहे आणि आज प्रत्येक स्तंभावर ही RSS आता त्याच्यावर काबीज झालेली आहे. प्रशासनामध्ये आज आमची मुलं 5-5 वर्ष, 10-10 वर्ष IAS म्हणजे UPSCच्या परीक्षा देत आहेत का जॉईंट सेक्रेटरी व्हावं, या प्रशासनामध्ये जावं. आता लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून 540 ब्राह्मणांना without any examination, without any written exam, oral exam, कसला इंटरव्ह्यू न करता जॉईंट सेक्रेटरी पोस्टवर आज RSSचे फुल टायमर अपॉइंटेड आहेत. म्हणजे संपूर्ण प्रशासन आज RSSच्या हातात आहे. संपूर्ण TV channels, एकही TV channel आज न्यूट्रल जो प्रश्न विचारू शकतो नरेंद्र मोदीला, राहुल गांधीला, आज असा न्यूज चॅनल आमच्याकडे एकही जो सॅटेलाइट बेस आहे एकही चॅनल नाही. तो केवळ एकाच विचारधारेचा पुरस्कार करणारी ही TV channels देतात. त्याच्यातही RSSने कब्जा केलेला आहे. न्यायपालिका, मी गुजरातच्या एका हायकोर्टाचं उदाहरण देऊ इच्छितो. त्या कोर्टानं मनुस्मृतीचा दाखला देत जजमेंट दिलेली आहे. अजून तुम्ही काय अपेक्षा ठेवताय न्यायपालिकेकडनं, प्रशासनाकडनं, मीडियाकडनं? आणि म्हणून आम्हाला, आणि आता आपण बघतोय संसदेमध्ये 400 पारचा नारा लावतायत. ऑपोजिशन, आज या देशातलं ऑपोजिशन पूर्णपणे नष्ट झालेलं आहे. यांचं वन नेशन वन इलेक्शनचा प्लॅन नाही आहे, यांचं one nation one political party हा फॅसिझमकडे आपण चाललेलो आहोत, कॅपिटलिझमकडे चाललेलो आहोत. आणि संपूर्ण हे इंडिकेटर्स आहेत की ऑपोजिशन नष्ट झाली, ऑपोजिशनच्या मागे ED, CBI हे लावलेलं आहे आणि संपूर्ण ऑपोजिशन नष्ट केली. हे इंडिकेटर्स आहेत की आपण फॅसिझमकडे वळत चाललेलो आहोत.
सर, ज्या पद्धतीनं EVMवर देशभरामध्ये शंका घेतली जाते, आता निवडणुका देखील EVMवर झालेल्या आहेत, विरोधकांकडून सातत्यानं आवाज उठवला गेला. आपण जगभरामध्ये फिरता, त्या माध्यमातून EVMकडं इतर परराष्ट्र कसे बघतात, काय सांगाल?
आता EVMचं परराष्ट्राचं जाऊ द्या, आता आपण मी सुप्रीम कोर्टाचं सांगतो. सुप्रीम कोर्टाने म्हणजे ज्या दिवशी इलेक्शनचे वोट्स आपण शेवटचा वोट टाकला पहिल्या पोलिंग डेला, त्यानंतर जो आकडा स्वतः गव्हर्नमेंटने दिला आहे, इलेक्शन कमिशनने दिलेला आहे, तो आकडा कसा काय वाढला हा सुप्रीम कोर्टाने विचारलं आहे की तुमचे ज्या दिवशी मतं पडली त्या दिवशी 58% होती, आत्ता ती 60% कशी झाली, 62% कशी झाली? अशा पद्धतीने आज सुप्रीम कोर्टानं इलेक्शन कमिशनला विचारलेलं आहे. म्हणजे आज इलेक्शन कमिशनकडे याची उत्तरं नाहीत की बाबा 58% लोकांनी जर मतं दिली तर ती काउंटिंग होईपर्यंत, निकाल येईपर्यंत ती 70% कशी जात आहेत. जवळपास हा सगळा आकडा मतांचा वाढलेला आकडा विचारला जातोय. आणि आता नुकतंच मी इटलीहून लाईव्ह केलं होतं, तिकडच्या लोकांना विचारलं की तुमच्या देशामध्ये इलेक्शन्स कसे होतात. इंडिया, भारत हा थर्ड वर्ल्ड कंट्रीजमध्ये येतो, डेव्हलपिंग कंट्रीज आपण म्हणतो की अजून आपण विकसित झालेलो नाही आहोत. या अविकसित देशामध्ये आपण मतं घेण्यासाठी मशीनचा वापर करतो, पण विकसित असलेल्या एकाही देशामध्ये मशीननी मतं घेतली जात नाहीत. तिथे बॅलेट पेपरवर मतं घेतली जातात आणि संपूर्ण देशात मतं बॅलेट पेपरवर घेऊन त्याच दिवशी काउंटिंग होऊन दुसऱ्या दिवशी रिझल्ट दिला जातो. आमच्या इथे मशीननी मतं घेतली जातात आणि तब्बल 1.5 ते 2 महिना त्या मशीन्स या सगळ्या काय म्हणतात ते सेंटर्समध्ये लॉक केल्या जातात आणि तिथं 1.5-2 महिन्यानंतर रिझल्ट आला याला दिला जातो. अशा पद्धतीने आज संपूर्ण देशामध्ये अंडर डेव्हलप कंट्रीज म्हणून आपण ओळखलं जातो, तिथे मशीन वापरतोय आणि कोणतंही डेव्हलप कंट्री मशीन वापरत नाही.
मला सांगा की ज्या पद्धतीनं बौद्ध समाज असेल किंवा बहुजन समाजाच्या न्याय हक्कासाठी व्यापकपणे आणि संघर्षमय पद्धतीनं लढणारी आता सध्याच्या काळात संघटना कोणती आहे किंवा अशा पद्धतीची संघटना निर्माण होईल का? तरुणांसाठी आपलं काय मार्गदर्शक तत्व असणार आहे?
नाही, बौद्ध म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला आम्हाला सांगितलं आहे की बौद्ध म्हणून ओळख निर्माण करा आणि जगामध्ये जा. आपण तिथे आता फेल ठरत आहोत. बौद्ध म्हणून आज पल्लवी जोशी असेल, विवेक अग्निहोत्री असेल, I am Buddha नावाच्या फाउंडेशन्स तयार करून ते जगामध्ये जात आहेत आणि बौद्ध देशांकडनं पैसा उकळण्याचं काम करत आहेत. या देशामधली नीतू अंबानी असेल, टाटा असेल, बिर्ला असेल, ही लोकं ही जगामध्ये जाऊन स्वतःची ओळख बौद्ध म्हणून करतायत. आणि जे खरे बौद्ध आहोत, आम्ही जे खरे बौद्ध आहोत, ज्यांनी बौद्ध धम्माच्या दीक्षा घेतल्या, त्या मात्र महार, मातंग, चांभार, ढोर अशा जातींमध्ये आम्ही विखरलेलो आहोत. आणि म्हणून आम्हाला बौद्ध म्हणून ओळख निर्माण करून या जगामध्ये बौद्ध देशांमध्ये आम्हाला जाऊन आमचे अधिकार तिथून आणले पाहिजे. आज आम्ही बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून ते काम करत आहोत. वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्ट जी 138 देशांची संघटना आहे, त्याच्यामध्ये आम्ही ही संस्था पुनर्जीवित केली आणि आज जगाच्या पटलावर आम्ही भारतीय बौद्धांच्या समस्या आम्ही तिथे मांडून आज भारतामध्ये बुद्धिस्ट युनिव्हर्सिटी असेल, बुद्धिस्ट बँक असेल, म्हणजे शैक्षणिक व्यवस्था, अर्थव्यवस्था ते उभं करण्याचं काम करत आहोत.
सर, जगभरामध्ये आपण बौद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसाराच्या कामी आपण जात असता अनेक राष्ट्रांमध्ये, परराष्ट्रांमध्ये आपण गेलात, त्या ठिकाणी बुद्धांना कसं बघितलं जातं? बुद्धांची 2500 वर्षापूर्वीची तत्त्वप्रणाली तिथं किती प्रमाणात रुजली आणि भारत पिछाडीवर आहे का?
नाही, तिकडे बौद्ध धम्म जर आपल्याला बघायचं असेल तर ते पुतळ्यांमध्ये किंवा विहारांमध्ये ते बघत नाही. बुद्धाची जी तत्त्व आहेत ते त्यांनी त्यांच्या जीवनाचे रोजच्या राहणीमानाचा भाग करून ठेवलेला आहे. सम्यक वाणी असेल, जसं आपण पंचशील म्हणतो, ते त्यांच्या जीवनाचा भाग आहे. एखाद्याची वस्तू जी दुसऱ्याची आहे त्याच्यावर ते दावा करत नाहीत, ती माझी आहे म्हणून हिसकावून घेत नाहीत. आणि म्हणून बुद्धाने आम्हाला काय सांगितलं, चार अष्टांगिक, चार आर्य मार्ग दिले की काय श्रेष्ठ मार्ग आहे आणि त्याच्यावर ते काम करतायत. आम्ही काय करतोय, आज त्यांच्या मिरवणुका काढा, विहारं बांधा, मोठी मोठी थायलंडहून मूर्त्या मागवतोय. त्यांच्याकडे बौद्ध धम्म हा पुतळ्यांमध्ये नाही, मूर्त्यांमध्ये नाही, विहारांमध्ये नाही. ते बुद्धाची तत्त्व त्यांच्या अंगीकारतात, त्यांच्या जीवनात उतरवतात. आम्ही मात्र अजूनही अस्त्यांच्या मिरवणुका याच्यामध्येच आम्ही अजून व्यस्त आहोत. अजूनही आम्ही बुद्धिझम किंवा बौद्ध तत्त्वज्ञान आमच्या जीवनात उतरवलेलं नाही आणि म्हणून आमच्यात आज एवढी तुकडे झालेले दिसतात, फ्रॅक्शन्स, दोन नेते एकत्र का बसत नाही, लॅक ऑफ बुद्धिझम. आणि बुद्धाच्या या टीचिंग्स आमच्या जीवनामध्ये नसल्यामुळे आज आमच्या समाजात एवढे तुकडे झालेले आहेत. आणि म्हणून या सगळ्यांना एकत्रित करायचं असेल तर बौद्ध तत्त्वज्ञान प्रत्येक नेत्याला हे अंगीकारणं गरजेचं आहे. त्याशिवाय आमच्यामध्ये एकत्रपणा, इक्वॅलिटी येणार नाही आणि युनिटी येणार नाही.
सर, बाबासाहेब ज्या पद्धतीनं म्हणायचे की आपल्याला शासनकर्ती जमात बनायचं आहे, मला या देशातील पंतप्रधान झालेला तुमच्यातीलच बघायचं आहे, rajratna ambedkar भविष्यामध्ये राजकारणामध्ये असतील का, त्यांचा पक्ष असेल का, किंवा राजकीय सत्ता हीच सर्व समस्यांची गुरुकुल्ली हे बाबासाहेबांनी सांगितलं आहे. rajratna ambedkar राजकारणामध्ये दिसतील का? तरुणांच्या मनामध्ये जर आहे की राजकारणामध्ये त्यांनी यावं तर काय भूमिका असेल?
मला तर कधी कधी वाटतं की जे आता सध्या राजकारणात आहेत कधी त्यांनी तरी राजकारण करावं. अजून त्यांचं राजकारण सुरू नाही झालं. मोठे मोठे प्रस्थापित नेते आपण महाराष्ट्रातही बघितलं, काय याला आपण पॉलिटिक्स म्हणतो? जे आज आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये आणि कशा पद्धतीने आपला एक खूप मोठा टक्का वोट्सचा पर्सेंटेज कसं सत्तेपासून आपण लांब ठेवतोय त्यांना. आणि म्हणून मला वाटतं हे पॉलिटिक्स नाही. जी लोकं पॉलिटिक्समध्ये आहेत त्यांनी तरी पॉलिटिक्स करावं. मी तर पॉलिटिशियन नाही आहे. माझ्याकडनं एक्सपेक्ट करण्याऐवजी जी लोकं राजकारण करतायत त्यांनी खरं राजकारण करावं. BJP असो, काँग्रेस असो, कोणी असो, राजकारण करताना कोणीही तुमचा कायमचा शत्रू नाही आणि कोणी तुमचा कायमचा मित्र नाही. अशा पद्धतीने तुम्ही कुणाचा तरी हात धरून तुमची माणसं सत्तेमध्ये पाठवणं गरजेचं आहे. पण तुम्ही तुमची मतं कुजवताय, तुम्ही तुमची मतं निष्क्रिय करताय. तुमचा एवढा मोठा समाज तुमच्यावर विश्वास ठेवतोय, तुमच्या मागे येतोय, तुम्ही त्या लोकांसोबत धोकेबाजी करताय, त्यांची मतं अक्षरशः तुम्ही या सत्तेपासून लांब ठेवण्याचं काम करताय. आणि म्हणून मी जर राजकारणामध्ये आलो तर आधी माझा बेस हा सोशल मुवमेंटचा असेल, इकॉनॉमिकल मुवमेंटचा असेल. कारण आज ज्या पद्धतीने राजकारण बघतोय, मी अजित पवारांचं एक स्टेटमेंट ऐकलं की राजकारणात येण्या अगोदर आम्ही 30 वर्ष सहकार विभागात घालवलेलं आहे आणि म्हणून त्यांची इकॉनॉमी आहे, त्यांची अर्थव्यवस्था आहे, त्यांचा वोटर हा साखर कारखाने, शैक्षणिक व्यवस्था याच्यामध्ये बांधलेला आहे. आमच्याकडे काहीच नाही. आम्ही सरळ उठतोय, बाबासाहेबांचं नाव घेतोय आणि बाबासाहेबांच्या नावावर आम्ही वोट्स मागतोय. आणि म्हणून आम्हाला आमची अर्थव्यवस्था उभी केली पाहिजे, शैक्षणिक व्यवस्था उभी केली पाहिजे, सामाजिक व्यवस्था उभी केली पाहिजे आणि त्यानंतर मग आम्हाला राजकारण केलं पाहिजे. ज्या पद्धतीने कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियाच्या प्रिॲम्बलमध्ये लिहिलं आहे justice, social, economical and political, आम्हाला आधी सामाजिक न्याय मिळवावा लागेल, आर्थिक न्याय मिळवावा लागेल आणि मग राजकीय न्यायाकडे वळावं लागेल.
सर, सम्राट अशोकाच्या काळामध्ये आपण बघितलं की सोन्याचा धूर निघत होता, विज्ञाननिष्ठता देखील रुजत चालली होती. ज्या पद्धतीनं देशामध्ये बुद्धाचा तत्त्वज्ञान, बुद्धाचे विचार या ठिकाणी रुजवण्यासाठी 84,000 बौद्ध स्तूप आणि लेण्यांची निर्मिती झाली. हे बौद्ध स्तूप आणि लेण्या आता सध्या अस्तित्वात आहेत का? ज्या पद्धतीनं अयोध्यामध्ये त्या ठिकाणी बौद्ध मूर्ती त्या ठिकाणी सापडल्या, आज पंढरपूरमध्ये देखील काही मूर्त्या सापडल्या, कसं बघता याकडं? काय नेमकं कशा पद्धतीचं चालू आहे?
मी एक आव्हान आता या महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटलाही करणार आहे की ज्या पद्धतीने गडकिल्ल्यांचं संवर्धन करण्यासाठी त्यांनी संभाजी राजेंकडे ती ऑथॉरिटी दिलेली आहे आणि कोणताही परदेशी पाहुणा आला कारण मी कधी त्यांना फोन करतो तर ते म्हणतात आज मी या गडकिल्ल्याला परदेशी पाहुण्यांना व्हिजिट करायला घेऊन जातो. तर ज्या पद्धतीने गडकिल्ले हे संभाजी राजेंना त्यांचं संवर्धन करण्यासाठी अधिकार दिलेले आहेत, त्याच पद्धतीने या देशातल्या आणि खास करून महाराष्ट्रातले जे लेणी आहे त्या लेण्यांचं संवर्धन त्यांनी महाराष्ट्र सरकारने बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाला द्यावं. बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली संस्था आहे आणि त्यांच्यामुळे हा धम्म या देशात पुनर्जीवित झालेला आहे आणि म्हणून बाबासाहेबांच्या संस्थेकडे या संपूर्ण महाराष्ट्रातल्या लेण्यांचं देखभाल करणं, संवर्धन करणं या बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाला द्यावं आणि संपूर्ण लेण्यांची जबाबदारी ही आम्ही घ्यायला तयार आहोत. महाराष्ट्राचा, भारत सरकारचा आम्हाला एकही रुपया नको, आम्ही त्याचं संवर्धन करू, आम्ही त्याचं जतन करू. मी एवढं आव्हान महाराष्ट्राच्या सरकारला येणाऱ्या काळातही करणार आहे आणि मागेही केलं होतं. अयोध्यामध्ये ज्यावेळेस हे अवशेष सापडत होते त्यावेळेस बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाने सुप्रीम कोर्टामध्ये ही याचिका केली होती. जर ASI archaeology survey of इंडियाला जर हे काम जमत नसेल तर त्यांनी आम्हाला ते काम द्यावं, आम्ही ते जतन करू. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जितकेही लेण्या आहेत त्याचं संवर्धन करण्याचं कामही बुद्धिस्ट सोसायटीच्या माध्यमातून करू.
सर, एक शेवटचा प्रश्न. भारतीय संविधान आहे, त्या संविधानाला आता त्या ठिकाणी नख लावण्याची भूमिका या ठिकाणी घेतली जाते. हिंदू राष्ट्र निर्माणाचं स्वप्न या ठिकाणी पाहिलं जातं आहे. हे स्वप्न सत्यात उतरेल? आता सध्या आंबेडकर अनुयायी, शिवराय फुले शाहू आंबेडकरांचे अनुयायी म्हणून त्या अनुयायांपुढे, खऱ्या अनुयायांपुढे, त्या महापुरुषांच्या विचारावर काम करणाऱ्या, धोरणांवर काम करणाऱ्या अनुयायांपुढे नेमकी जबाबदारी काय आणि त्यासाठी त्यांनी काय भूमिका घेतली पाहिजे?
बघा, आता नुकतंच मी इटलीहून आलो. इटलीमध्ये इटलीजवळ जर्मनी होतं, तिथे ॲडॉल्फ हिटलर होता, मुसोलिनी होता. तर त्यांनीही अशाच पद्धतीने फॅसिझम त्या त्या देशात आणला. शेवटी लोकांनी उठाव केला आणि त्यांना आत्महत्या करावी लागली, एकाची हत्या झाली. तर ही व्यवस्था भारतामध्ये उभी राहू नये यासाठी सत्ताधाऱ्या लोकांनी त्यांचा इतिहास बघावा की अशा अशा देशामध्ये फॅसिझम लागू करण्याचा प्रयत्न झाला, तिथे काय उठाव झाला. आणि म्हणून जर या देशाचं संविधान बघा, 1950लाच या देशाचं संविधान निर्माण होण्यापूर्वीच या देशामध्ये RSSने संविधान निर्माण होऊ नये यासाठी त्यांच्यावर बॅनही आलेला आहे आणि आज त्यांचीच एक पॉलिटिकल पार्टी आज सत्तेमध्ये आहे. तो ऑब्व्हियसली ते त्यांचे विजन, त्यांचं जे धोरण आहे ते पूर्ण करायचं काम करतील. धर्माच्या आधारावर या देशाची स्थापना करायचा प्रयत्न करतील. सेक्युलर आता ही एक शिवी झालेली आहे, ते आम्हाला सेक्युलर म्हणतो, हे सेक्युलर आहे, म्हणजे अशा पद्धतीने सेक्युलरिझमला यांनी डाऊन डिमिनिश केलेलं आहे, त्याच्यावर म्हणजे डिफेम करून ठेवलेलं आहे या शब्दाला. तर अशा पद्धतीने सेक्युलरिझमला हटवायचं आणि हिंदुइझम किंवा रिलिजनवर या देशाच्या लोकांना. आणि आम्हाला सांगा की या देशाला हिंदू राष्ट्र केल्यानंतर मग या देशातले बौद्ध कुठे जाणार आहेत, या देशातले शीख कुठे जाणार आहेत, या देशातले ख्रिश्चन कुठे जाणार आहेत? आणि हे सगळ्या धर्मांच्या लोकांचा हा देश आहे, हा देश त्यांचाही आहे ज्यांचा कोणता धर्म नाही. साऊथमध्ये आता नो रिलिजनचे सर्टिफिकेट लोकं घ्यायला लागलेले आहेत की आम्ही कोणताही धर्म मानत नाही. हा देश त्यांचाही आहे.
अशा लोकांची व्यवस्था या हिंदू राष्ट्रामध्ये कुठे असणार आहे? तेही नरेंद्र मोदीने जाहीर केलं पाहिजे की हिंदू राष्ट्रामध्ये हिंदू झाल्यानंतर शूद्रांना आम्ही इथे पायाखाली ठेवू, ख्रिश्चनांना आम्ही इथे ठेवू, मुसलमानांना इथे ठेवू, तर तेही भारताची संकल्पना त्यांनी लोकांसमोर मांडली पाहिजे. आणि याच्यामध्ये एक लोकच आहेत <laughs> यावेळेस, म्हणून मी बाहेर परदेशात होतो आणि सांगितलं यावेळची election BJP versus Congress, Rashtrawadi, Shiv Sena, Aam Aadmi Party, Akhilesh, Mayawati यांच्यात होत नाही. यावेळची election BJP versus we the people of India, आम्ही भारताचे लोक यांच्यामध्ये होत आहे. आणि भारताचे लोक आम्हा लोकांना एकत्रित येऊन जात धर्म बाजूला ठेवून आपल्या मतांचा अधिकार वापरला पाहिजे. यावेळी जर पुन्हा हे कंटिन्यू झालं तर मला नाही वाटत की पुढच्या वेळेस या सरकारला कंटिन्यू केलं जाईल आणि खूप मोठ्या प्रमाणात सिव्हिल वॉर या देशामध्ये सुरू होईल.
देशात आंबेडकर जयंतीवर जो कोट्यावधीचा खर्च होतो, बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं अपेक्षा होती बाबासाहेबांची की मी हा समाज सुधारणेचा रथ इथवर आणला आहे, तो तुम्हाला पुढे नेता आला नाही तर टिचभर मागे येऊ देऊ नका. बाबासाहेबांनंतर बाबासाहेबांच्या अनुयायांनी ज्यांच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे त्यांनी हा रथ पुढे नेला आहे का आणि तो कसा नेता येईल? कोट्यावधीचा हा खर्च या जयंत्यांमध्ये जो होतो आहे तो कसा रोखता येईल आणि तो सत्कर्मी कसा लावता येईल?
बघा, मी नेहमी सांगत असतो, we are the worst followers of the ever best leader of the world. Babasaheb आंबेडकरांनी 1946ला, आज आपण तरी 2024मध्ये आहोत, त्यांच्याकडे रिसोर्सेस साधनं नसताना त्यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटी उभी केली, मिलिंद कॉलेज उभं केलं, सिद्धार्थ कॉलेज उभं केलं, आनंद भवन उभं केलं, म्हणजे बौद्धांची एक स्वतंत्र शैक्षणिक व्यवस्था उभी केली. आज 2024मध्ये आमच्याकडे साधनं आहेत, साधं आम्ही बालवाडी उभी करत नाही आहोत. आणि म्हणून आम्ही कम्पेअर जर करून बघितलं बाबासाहेबांची चळवळ तर आम्ही कुठेही बाबासाहेबांच्या पायाजवळही नाही. आणि म्हणून तुम्ही जे सांगितलं ना की रथ इथपर्यंत आणला आहे, आम्ही तो रथ किती पटीने मागे नेलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं त्यावेळेस इकॉनॉमिकल सिस्टम होती, प्रॉब्लेम ऑफ रुपी बाबासाहेबांनी या देशाला दिला, RBI उभी आहे. आज त्याच्यामध्ये आमचं रिप्रेझेंटेशन झिरो आहे. आम्ही काय झालो आहे, फक्त मूर्तिपूजक झालेलो आहोत. बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा द्या, बाबासाहेबांचं स्मारक द्या, बाबासाहेबांचं रस्त्याला युनिव्हर्सिटीला नाव द्या, पण स्वतःची विश्वविद्यालय, स्वतःची युनिव्हर्सिटी उभं करावं असं आमचं कधीही विजन ठरत नाही. आणि म्हणून आम्ही नागपूर या ठिकाणी कामठी रोडला 60 एकर जमीन आम्ही हे संपादित केलेली आहे आणि तिथे वर्ल्ड बुद्धिस्ट युनिव्हर्सिटी कशी उभी राहील, Doctor BR Ambedkar multi state cooperative bank उभी केलेली आहे. आमच्या लोकांचा पैसा आमच्याच बँकेमध्ये कसा राहील, आणि अशा पद्धतीने आम्ही बाबासाहेबांच्या इकॉनॉमिकल आणि एज्युकेशनल थॉटवर काम करत आहोत.
एकूणच आपल्यासोबत या ठिकाणी मॅक्स महाराष्ट्रावर एक्सक्लुझिव्ह बातचीत करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू rajratna ambedkar होते. ज्या पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांचे प्रगल्भ विचार या देशाला आणि जगाला दिशा देणारे आहेत, त्याच पद्धतीनं एका बाजूला जर एका जबाबदारीनं आपण बोललो तर निश्चितपणे बाबासाहेब आंबेडकरांचे जे रक्ताचे आणि विचारांचे वारसदार आहेत त्यांचे देखील विचार या देशाला आणि तरुणाईला आणि एकूणच या देशातील प्रत्येक भारतीय नागरिकाला दिशादायक ठरणारे आहेत. आज rajratna ambedkar सरांनी मॅक्स महाराष्ट्रावर एक्सक्लुझिव्ह बोलताना या देशाची राजकीय आणि सामाजिक परिस्थिती याच्यावर विश्लेषण केलेलंच आहे. मात्र काही राजकीय पक्षांची कान उघडणी देखील केलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे समतावादी आणि समतामूलक आणि बहुजनांच्या आणि भारतीयांच्या उद्धारासाठी त्या संविधानाचा वापर आहे. स्त्रियांचा या ठिकाणी सन्मान करणारं हे संविधान आहे. मनुस्मृती या देशात लागू झाली तर काय नुकसान होईल, या सर्वच गोष्टीवर rajratna ambedkar यांनी आपली सडेतोड आणि परखडपणे मते मांडलेली आहेत. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.